हॅलो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा MayurXplore YouTube चॅनलवरती. तर आता साधारण 7:30-8 वाजले आहेत आणि थंडी खूप आहे. पाठी बघू शकता तुम्ही, जिकडे आपण दुपारी आलेलो तिकडे पुन्हा आलोय देवळाजवळ. आणि आता साधारण 11:30-12च्या दरम्यान पालखी काढतील, ते कव्हर करायला आलोय. आवाज बघा तुम्ही किती आहे. आता गर्दी बघा, दुपारी किती होती आणि आता गर्दी बघा, आता 4 पटीने गर्दी असेल. आवाज येतोय की नाही माहिती नाही, आपल्याला नंतर समजेल. आता दुकानं बघा एकदम. तुतेरीचा आवाज पूर्ण कॅमेरामध्ये रेकॉर्ड होतोय. आता पुन्हा जेवायला जातोय. दुपारी पण इथेच जेवलोय आणि आता पण इथेच जेवतोय. एक सोबत भेटलाय, त्यासोबत जातोय जेवायला. बघूया आता किती गर्दी आहे तिकडे. आणि या साईडला पूर्ण आवाज खूप आहे सनईचा. हे बघा इथे पूर्ण म्हणजे एकदम जेवायला गर्दी बघा किती आहे. हे बघा, हे बघा, हे जाऊया. हे बघा आता
शूटिंग करीत ये मग.
इथून आम्ही पाठच्या दारातून वर आलो. ह्या साईडला बघा गर्दी बघा किती आहे.
आता इथून हे बघा, जेवणाची अरेंजमेंट बघा फक्त तुम्ही. ही अशीच मला वाटतं 2 वाजेपर्यंत चालू राहील रात्रीच्या. हे बघा दोन्ही साईडला, म्हणजे एका टायमाला नाही बोलत तरी 100 लोक जेवतायत. आता आपण पण इथे कुठेतरी जागा बघूया आणि बसूया जेवायला. देवळाच्या पूर्ण शेवटला आलोय इथे आणि जेवणाची लाईन बघा इथपर्यंत आहे. सिंगल सिंगल माणसांची लाईन आहे, बट लाईन बघा कुठपर्यंत आहे. हे बघा या देवळाच्या रस्त्याच्या बाहेर तिकडे पण दुकान आहेत खूप. हे बघा या साईडला पूर्ण पूर्ण दुकानांनी भरलाय. आता जाऊया खाली. माईक आहे ना आपला, हा बघा गर्दी बघा. दुपारी काहीच गर्दी नव्हती, आता बघा 10 पटींनी गर्दी वाढली. आता जरा आवाज कमी झालाय सनईचा त्या पिपेरीचा, त्यामुळे आता इथे कोण हरवलं तर भेटणार पण नाही, एवढी गर्दी आहे. पुन्हा येऊया आपल्या फेसवर. थंडी आहे, 17-18 डिग्री आहे. मगशी टोपी घातलेली पण टोपीने गरम व्हायला लागला, म्हणून आता परत टोपी काढली. हे बघा रात्री हे खांब काढतील बाहेर पालखी सकट पाठीमागे जे आहे. आंब्रडची भगवती देवी जत्रा दरवर्षी येते, तुम्ही पण येऊ शकता. आता गावाकडलं वाजप तुम्हाला दाखवतो. त्यांना इथं आवाज बघा केवढा आहे, नाचत नाचत वाजवतात.
आरती आता निघालेली आहे. 5 फेऱ्या पूर्ण मारतील.
आता तुम्ही बघितलंच असेल पूर्ण प्रोग्राम. आता तसा एक सिंगल जो राऊंड मारलाय तसाच आता 4 ते 5 राऊंड अजून ते लोक मारणार. तर आपण तर आता मारत नाही राऊंड. आणि आता मी पण चाललोय घरी, कारण की उद्या सकाळी 9 वाजताच मला निघायचं आहे आणि आता वाजले 1:30 वाजलेत. आता 11ची गाडी आहे मांडवी एक्सप्रेस आणि उद्या आपण मुंबईला पोचू रात्री. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. हे बघा पाठी बघा, खूप गर्दी आहे अजून, आता खूप गर्दी वाढली आणि थंडी पण वाढली आहे, त्यामुळे आता व्हिडिओ इथेच एंड करतोय. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि चला तर मग बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.